शिरूर तालुक्यातील कृषी व ग्रामविकासात गेली 28 वर्ष काम करणारे बाबूराव दौंडकर स्मारक समिती एक अग्रगण्य संस्था असून श्री.क्षेत्र रांजणगाव गणपती येथील या संस्थेचा मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सन 2025 ते 2028च्या त्रैवार्षिक कार्यकारिणीची निवड करण्यात आली. ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे यांची या संस्थेच्या अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली असून हेमंत दाभाडे यांची सचिवपदी नव्यानं नियुक्ती करण्यात आली. धनंजय गायकवाड उपाध्यक्ष, सागर फराटे कोषाध्यक्ष, नारायण शिंदे सहसचिव, विठ्ठल वाघ, दत्तात्रय दरेकर, तानाजी राऊत, सुरेश पडोळे यांची विश्वस्त म्हणून तर अविनाश भेगडे, बाळासाहेब पुंडे, गणेश देशमुख यांची विशेष निमंत्रित म्हणून निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेत अध्यक्ष म्हणून विनायकराव थोरात यांनी काम पाहिले. ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे संस्थेच्या स्थापनेपासून कार्यरत असून संस्था उभारणीत त्यांनी केलेलं योगदान महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणा, सर्वदूर संपर्क आणि संघटन कौशल्याच्या जोरावर त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवले. संस्था नावारूपाला आणण्यात त्यांच्या सिंहाचा वाटा विचारात घेऊन एकमुखानं त्यांच्याकडे समितीची पुन्हा धुरा देण्यात आली, असं निवड प्रक्रियेत अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले विनायकराव थोरात यांनी महाराष्ट्र आपला न्यूजला सांगितले. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर महाराष्ट्र आपला न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे यांनी सांगितले, पुढील काळात संस्थेच्या वतीनं शेतीसोबतच जल, पर्यावरण, ग्रामविकास, शेती तंत्रज्ञान व सेवा या क्षेत्रात वेगवेगळे कार्यक्रम व उपक्रम राबवण्यात येणार असून तरुणांनी या राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावे असं आवाहन केले.